अमृता, आता एक्झाम संपली, आता काय करायचं?
हां. आता काय करायचं? अजून शिकायचं.
अजून शिकायचं? ऑलरेडी आता चार डिग्री झाल्यात.
अजून शिकायचं, अजून भरपूर काही शिकण्यासारखं आहे आयुष्यामध्ये. हे आयुष्य आपण जन्माला आल्यापासून तर अगदी मृत्यूपर्यंत खूप काही शिकवतं आपल्याला. जसं आपण जन्माला आलो आहे, तर जन्माला आल्यानंतर ना आपल्याला आईवडिलांना आपण ओळखायला शिकतो, थोडंसं बोलायला शिकतो, नवीन नवीन चव चाखायला शिकतो, रांगायला शिकतो, त्यांचं बोट धरून चालायला शिकतो, घरून आपल्याला संस्कार शिकतो आपण. तर मग आपण शाळेत गेलो की आपल्या गुरूंकडून आपण शिक्षण घेतो, विद्या घेतो, ती शिकतो आपण. त्यानंतर ना आपण ह्याच्या वेळेस जीवनाच्या बाजारात उतरतो तेव्हा तर खरी आपली शिक्षा चालू होते ना. ह्या जीवनाच्या बाजारामध्ये आपल्याला आपले जे चढ उतार आहेत किंवा आपल्या जीवनामध्ये खरंच सुखदुःखाची बेरीज वजाबाकी आहे ना, हे आपल्याला जीवन शिकवतं. हे जीवन इतकं सुंदर आहे ना की आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत काही ना काही शिकवत असतं. फक्त पुस्तकी ज्ञान म्हणजेच काही शिक्षण नाही आहे ना, बऱ्याच गोष्टी आपल्याला आपलं जीवन जे आहे जे आपण जगतोय, चार गोष्टी आपण दुसऱ्याकडे पाहून शिकतोय, आपल्याला पाहून कोणीतरी शिकतंय. आपली जी लर्निंग प्रोसेस आहे ती कंटिन्युअसली चालू असते. ज्यावेळेस आपण आपल्या डिग्र्या घेऊन या जगामध्ये उतरतो किंवा ज्यावेळेस आपण आपल्या डिग्र्या घेऊन खऱ्या अर्थाने ह्या जग जीवन जगण्यासाठी उतरतो मैदानामध्ये, तेव्हा तर खरी आपली तारेवरची कसरत चालू होते ना. आपण जॉब करतो, जॉबमध्ये आपण आपलं पर्सनल लाईफ, आपलं वर्किंग लाईफ हे मॅनेज करायला शिकतो, काम करायला शिकतो, नवनवीन गोष्टी शिकतो. त्यानंतर आपण पुढं जाऊन संसारात पडतो, मग संसार कसा सांभाळायचा हे आपण शिकतो, चिकाटी शिकतो, आईवडिलांनी कशा पद्धतीने आपल्याला शिकवलं असेल किंवा वाढवलं असेल हे सगळं आपण शिकतो. हाच संसाराचा गाडा पुढं चालत असताना ह्या संसाराच्या वेलाला ज्यावेळेस मूल नावाचं फूल येतं त्यावेळेस त्याला कसं वाढवायचं, त्याचं संगोपन कसं करायचं, हे सगळ्या गोष्टी आपण शिकत असतो. आणि हे शिकत असतानाच आपण कष्टातून काडी काडी करून आपलं जे घर आहे ते घर आपण काय करतो, बांधतो. या संसारामध्ये आपण आहे ना पुढे शिकत असताना जे काडी काडी करून आपलं जे घर बनवतो किंवा आपले जे स्वप्न रंगवतो, ती स्वप्न रंगवण्यामध्ये आपलं अर्ध आयुष्य निघून जातं. आणि मग आपल्याला लक्षात येतं की आपल्या हातात अजिबात वेळच उरलेला नाही आहे. पण ज्यावेळेस शेवटाला आपल्या आपण आपल्या प्रवासाला असतो, वृद्धापकाळात आपण जातो, तेव्हासुद्धा बऱ्याच गोष्टी आपण शिकतो. सुरुवातीपासून जे आपली कंटिन्युअस जी प्रोसेस, लर्निंग प्रोसेस चालू असते किंवा आपलं जे धकाधकीचं जीवन चालू असतं, तर जे आपलं वृद्धकाळ आहे ना तो आपल्याला सांगतो की कुठंतरी स्थिरावायचं आहे, कुठंतरी आता शांत व्हायचं आहे. त्या पिरियडमध्ये आपण या गोष्टी शिकतो. आणि नंतर ना आपल्या मृत्यूच्या वेळेस किंवा आपल्या शेवटाच्या वेळेस आपल्याला एक आपलं जे आयुष्य ना एक सगळ्यात मोठी शिकवण देऊन जातं, ते म्हणजे काय, तर आपण काडी काडी जमून आपला उभा केलेला जो संसार आहे ह्याच्यातला आपला मोह कसा सोडायचा आहे हे आयुष्य आपल्याला शिकवतं. आणि आपण जन्मल्यापासून तर आपल्या शेवटापर्यंत आपण काही ना काही शिकत असतो. त्यामुळे शिक्षण हे कधी थांबवायचं नसतं किंवा रादर ते थांबतही नाही, ते कंटिन्युअस होणारी प्रोसेस आहे. ते आपल्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपली शिक्षणाची जी गाडी आहे किंवा आपली शिक्षणाची जी घेण्याची ओढ आहे ती लास्टपर्यंत आपल्यासोबतच चालू असते. आणि अजून भरपूर काही आहे शिकण्यासाठी. आताशी एक परीक्षा झाली आहे, अजून आयुष्यात खूप साऱ्या परीक्षा येणं बाकी आहे. बरोबर आहे की नाही मंडळी?